नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात घडली अजब घटना, पोलिसानेच घातला मतदान केंद्रावर गोंधळ. मतदान केंद्रावर बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेल्या तळीराम पोलिसाचा कुंभेफळ येथील मतदान केंद्रावर गोंधळ. परंडा पोलिसात गुन्हा दाखल करून अटक.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. मतदान केंद्रावर बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेल्या पोलीस हवालदार शंकर डोंगरे यांना दारू पिऊन मतदान केंद्रावर गोंधळ घातल्याची घटना परंडा तालुक्यातील कुंभेफळ येथे घडली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मालेगाव जिल्हा नाशिक पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक शंकर डोंगरे यांची लोकसभा निवडणुकीच्या कुंभेफळ येथील मतदान केंद्रावर दिनांक 7 मे रोजी बंदोबस्तासाठी नियुक्ती करण्यात आली होती. पोलीस हवालदार शंकर डोंगरे हा दारू पिऊन मतदान केंद्रावर क्रमांक 208 वर गोंधळ घालत असल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख यांनी परंडा पोलीस ठाण्यात माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, पोलीस नाईक शिंदे, पोलीस नाईक शेवाळे, पोलीस अंमलदार यादव, चालक पोलीस अंमलदार सरगर यांच्या पथकानं तात्काळ कुंभेफळ येथे दाखल झाले असता तेथे पोलीस कर्मचारी हा दारूच्या नशेत सार्वजनिक ठिकाणी धिंगाणा घालून असभ्य वर्तन करीत असताना मिळून आला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस हवालदार शंकर डोंगरे यास परंडा पोलिसांनी ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे वैद्यकीय तपासणी केली. वैद्यकीय अधिकारी यांनी सदर कर्मचारी हा मद्याचं सेवन केल्याचा रिपोर्ट दिल्यानं पोलीस नाईक शंकर डोंगरे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक नितीन गुंडाळे हे करीत आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.